मगाशी खूप गर्दी असलेला असं.
बघत बघत पुढे या. थोडी माहिती वगैरे पण सांगा.
सर, सर्व हँडमेड आहे आणि हँड पेंटेड केलेलं आहे. फॅब्रिक पेंटिंगचा यूज केला आणि पिलो कवर पण सर स्मोकिंगमध्ये बनवलेलं आहे.
त्याची पेंटिंग असं ते पण दाखवा जरा.
आणि पाठीमागे
थोडे आणले तर ते पण थोडं सांगा जरा माहिती.
हो, ते पण कॅनव्हासवर पेंट केलेलं आहे. ते पण फॅब्रिक पेंटिंगचा यूज केलेला आहे. आर सी टीमध्ये एक महिन्याचा कोर्स होता, त्यामध्ये हे सर्व मॅडमनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि ह्या त्यामध्ये बॅग बनवलेले आहे, कॅनव्हास पेंटिंग आहे, स्मोकिंग केलेलं आहे वरती आणि साड्यांवरती.
मी Prasad Kamble, Bank of India R C T Ratnagiri आणि केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय यांच्यामार्फत जे बँक ऑफ इंडिया स्टार स्वरोजगार प्रशिक्षण संस्था इथं वेगवेगळ्या प्रकारचे विविध कोर्सेस शॉर्ट टर्म ड्युरेशनचे व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण प्रशिक्षण देत असतो आणि त्या अनुषंगाने आज आपण इथे bank of India zonal office इथे प्रदर्शन भरवलेलं आहे आणि कृषी विषयक बाकीच्या असंख्य कोर्सेस असतात ते देखील मोफत आपण व्यवस्थित प्रोव्हाइड करतो. आज आपल्या इथं वस्त्रचित्रकला उद्यमी म्हणजे आरी वर्क, एम्ब्रॉयडरी, फॅब्रिक पेंटिंग या विषयाचं प्रशिक्षण गेले एकतीस दिवस चालू होतं आणि आज ह्या प्रशिक्षणाचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी आपण या प्रशिक्षणार्थींनी ज्या काही वस्तू केलेल्या आहेत त्या वस्तू आपण विक्रीसाठी इथं उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत. आणि माझ्या मते अजून जे काही आपण कोर्सेस घेतो त्याबद्दल आपण जाहिरात देखील करतो आणि या अनुषंगानं आपल्याकडं रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी अठरा ते पन्नास वयोगटातील प्रशिक्षणासाठी हक्क हक्कदार आहेत आणि त्यांनी तो लाभ अवश्य घ्यावा ही कृपया विनंती आहे. धन्यवाद.
मी तृप्ती पतंगे साताऱ्यातून आले आहे. इथे आर सी टीमध्ये प्रशिक्षण चालतं. आत्ता आपलं वस्त्रचित्रकला लघु उद्यमीचं एक छोटं प्रशिक्षण झालं, जे एकतीस दिवसांचं विनामूल्य होतं, ज्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातले ग्रामीण भागातील युवक युवती स समाविष्ट होऊ शकतात आणि जे पूर्णपणे विनामूल्य असतं. इथे गुरुकुल पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येतं, त्यामुळे इथे राहण्याची वगैरे सोय असते स सर्वांसाठी. आणि त्यासाठी आपण जे कोर्समध्ये काही ज्या गोष्टी आहेत वस्त्रचित्रकलेशी सं संबंधित त्या आपण शिकवतो. त्यामध्ये आपल्याला कापडावरती एम्ब्रॉयडरी कशी करायची आहे, ज्याच्यामध्ये पेंटिंगचे वेगवेगळे प्रकार असतील जे कापडावरती केले जातात, टी शर्ट असतील, लेडीजच्या साडीज, ब्लाऊज, आ ब्लाऊजवर केलं जाणारं आरीवर्क आहे. त्यानंतर होम डेकोरचे आयटम्स असतात, बेडशीट, कुशन्स, कवर वेगवेगळ्या प्रकारमध्ये केले जातात. आणि हे संपूर्ण प्रशिक्षण आपण विद्यार्थ्यांना एकतीस दिवसामध्ये देतो. एकतीस दिवसांमध्ये हा आज आमचा एकतीसावा दिवस आहे. तुम्ही मागे बघू शकता की इथे एक आर सी टी बाजार लावला आहे, जे मुलींनी काम केलेलं आहे ते विक्रीसाठी ठेवलेलं आहे. हे मुलींनी स्वतः केलेलं काम असतं आणि ते एकतीस दिवसांमध्ये त्या ट्रेन झालेल्या असतात. त्यांना बेसिक गोष्टींपासून पूर्ण फायनल प्रोडक्टपर्यंतची माहिती इथे दिली जाते. जे बेरोजगार युवक युवती आहेत त्यांना इथे येऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी एक परिपूर्ण प्रशिक्षण देण्यात येतं आणि याच्यातून एक उत्तम व्यवसाय निर्मिती ते करू शकतात. धन्यवाद.
नमस्कार. आर सी टीमध्ये आमचा एकतीस दिवसाचा वस्त्रचित्रकला उद्यमी हा कोर्स होता. त्यामध्ये मॅडमने आम्हाला हँड एम्ब्रॉयडरी तसंच कॅनव्हास पेंटिंग, पिशव्यांवर पेंटिंग करायचं, पिलो कवर आणि बांधणी साड्यांचं छानपैकी प्रशिक्षण दिलं. आणि सर्व मुलींनी खूप छान प्रकारे ते शिकून घेतलं आणि मुली रात्रभर अगदी ते बसून आम्ही सगळेजणी करत होतो. हॉस्टेलवरती पण राहणाऱ्या मुली आहेत, त्या रात्रभर मॅडमच्या अंडर सगळ्याजणी व्यवस्थित काम करत होत्या. मॅडमनी खूप खूप म्हणजे खूपच छान प्रकारे आम्हाला शिकवलं. यातून खूप काही घेण्यासारखं आहे आणि पुढच्या वेळी जर बॅच झाली तर सर्व मुलींनी नक्कीच यात सहभागी व्हावं ही माझी म्हणजे. आणि आर सी टीमधून आम्हाला खूप छान प्रकारे सगळ्या प्रकारची सुविधा दिली गेली, अगदी जेवणापासून आणि काही मुलींना हॉस्टेलवरती राहण्याची पण सुविधा होती.
आणि मी हे ट्रेनिंग घेतलं आहे, तर या ट्रेनिंगचा उपयोग मला माझ्या व्यवसायासाठी होणार आहे. माझा टेलरिंग व्यवसाय आहे. मग मला अजून त्यात नवीन नवीन काहीतरी संधी मिळणार आहे की त्या मी माझ्या वस्तूंवर करू शकते. एम्ब्रॉयडरी असेल, ब्लाऊजवर डिझाईन करणं असेल, पेंट करणं असेल, हे माझ्यासाठी खूप उप उपयुक्त आहे.